जय गुरुदेव.
जय गुरुदेव. मी आपलाच राजू कडाले, इचलकरंजी. <clears throat> माझं 2007 साली बायपास ऑपरेशन झालं आहे. तर मला आत्ता थोड्याच दिवसात शुगरचा बी प्रॉब्लेम चालू झाला. तर शुगरमुळं जे पेंढऱ्या दुखणं, परत थोडं छातीत जडपणा वाटणं, डोक्यात मुंग्या येणं, तळ हाताला मुंग्या येणं, गरम गरम वाटणं, जरी ACमध्ये जरी ठेवलं तरी मला गरम गरम वाटायचं. तर आता ही श्री श्री 91 हो ही अण्णांनी थेरपी घेतली, त्याच्यामुळं चराटे अण्णांनी थेरपी घेतली, त्यामुळं आता मला आनंदी आनंद आणि फ्रेशपणा एकदम वाटायला लागला आहे.
थेरपी चराट्यांना. हां, आता दुखणं किती हलकं वाटतं ना?
एकदम हलका हलकं वाटायला लागलं.
बॉडीमध्ये पेन्स किती आहेत आता?
नाही नाही, आता सध्या तर मला ह्या क्षणी काही जाणवण आलं आहे आणि काही सुचना पण झालं आहे.
रिकामं जाणवत नाही. चालेल, बरोबर.
तसं समाधी अवस्थेत गेल्यासारखं वाटलं मला.
पण समाधी हिलिंगमध्ये कसं शेवटला बॉडीमध्ये टच केलं मी, समाधी हिलिंग दिलं, त्यावेळी कसं वाटलं तुम्हाला शेवटचा एक 10-15 मिनिट, 10 मिनिटाचा?
<laughs> हां, मला समाधी अवस्थेतच असं ध्यानालाच बसलं असं मला वाटायला.
बरोबर.
मी ती त्याचा आनंद भोगालतो आपल्या आपल्या ह्याच्यात मी. <laughs> हे एकदम फर्स्ट क्लास, एकदम एकदम रिलॅक्स.
मस्त वाटतं ना एकदम? छान, रिलॅक्स एकदम. ओके. आता फक्त काय करा, आज आत्तापासून उद्यापर्यंत ह्या वेळेपर्यंत मनाची अवस्था कशी होते तुमची?
ओके.
पास्टमध्ये जाते का फ्युचरमध्ये जाते का प्रेझेंटमध्ये राहते? भूत भविष्यामध्ये कुठं अडकते बघा.
हां.
मनामध्ये विचार कसे येतात बघा, कुठले येतात बघा, मागचे येतात, पुढचे येतात किंवा आत्ताचे येतात. आत्ताच्यामध्ये विचारच नसतात, सोडून द्या. हां, त्याच्यानंतर हां
आता बऱ्यापैकी मला जाणवते, कारण मी माझ्याचा मनाचा भरपूर मी अभ्यास केला आहे की आत्ता ह्या क्षणी तर माझं जास्तीत जास्त वर्तमान काळात मन राहते.
हां असं आहे, बरं. आणि रात्री झोप कशी लागली बघा, रात्रभर झोप कशी झाली आणि उद्या सकाळी पोट किती व्यवस्थित साफ झालं, काय काय मनाची अवस्था कशी आहे उद्या सकाळपर्यंत जरा ऑब्झर्व करा.
चालेल चालेल.
ओके. जय गुरुदेव.
जय गुरुदेव. जय.
जय गुरुदेव. जय.